तीस हजार अशा करता पाहिजे होतं का भाईच्या त्या अंडरवेअर घ्यायच्या होत्या. एक अंडरवेअर त्याची दहा दहा हजाराला आहे, म्हणून तीनच घ्यायच्या होत्या. तीस हजार रुपये.
टोल्यांच्यात मीडियम साईजच नाही. इकडे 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 उभा हो, इकडे ये दोन.
तर डायरेक्ट हार्ड एक तर लो.
अपार इज्जत होता का तू?
एक तर डायरेक्ट हार्ड, डायरेक्ट ढूस. हे बघा टोले ढूस ढूस टोले. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे मलाच माहित नाही असं मी बोलत होतो, पण काय बोलताना मी परत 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 हे करता आणि डेली ब्लॉग करता ना तिथून चक्कर झाला अशातले गत झाले. सो छोट्याचा फोन आला होता आपल्याला वाशिंदवरनं की कपडे आलेले आहेत, तुम्ही यावा आणि कपडे घेऊन जावा. सो आपण गणपतीची शॉपिंग करासाठी अख्ख्या पोरांना घेऊन जाऊया छोट्याकडे आणि कपडे घेऊन येऊया, कारण तर एकदा संपून गेले का परत तो लवकर स्टॉक आणि नाही मग लप लफडा होऊन जातो. आणि दोन तीन फेऱ्या मारल्या वाशिंदला. आम्ही पण काय करता माहिती आहे का, मुद्दाम वाशिंदला गेलो का तिथं फेऱ्या मारतो, त्याच्यामुळे त्याला असं वाटाय पाटा पाटापट आपल्या घाई मारतात, म्हणून तो आज आवर्जून गेला आणि सगळं कपडे घेऊन आलाय. तर बघूया तिकडे गेल्यावर आपण शॉपिंग करू मस्तपैकी. रात्रीचं नऊ वाजलं, जेवतो पहिल्यांदा मस्तपैकी. आणि त्याला पण सांगून ठेवला पोरांना का मला आपल्याला जायचे म्हणून. सो दहा वाजेपर्यंत त्यांनी दुकान चालू ठेवलं आपल्या आधी. निघाच्या टायमाला पाऊस आलाय. लंगरू उठ ना, ऐ अरे भाई थोडा तरी उठ, थोडा तर उठ, थोडा थोडा थोडं मेहरबानी करा. एवढा बाका घुसलाय ना, गाडी आली तरी उठ ना. बघ एवढ्या फटीतल्या घुसायला लावला असं ना, चावणारा फोरीन साप. बस तिथे गपचूक. चलो तर निघू आता आपण.
बोल अप्पा.
कुठं?
वाशिम इथं दत्ता काका आला रे पिठोरीला.
कोणत्याकडे?
दत्ता काका, दत्ता ठाकरे.
हा ठीक आहे, मग चल छोट्याकडे तिथं ये. अजून कोणी जोडीला तुझ्या?
मी, मम्मी आहे, आत्ता आहे, अण्णा आहे.
बा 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 बा.
नाही म्हणजे तुम्हाला फोन केला येईन ना, आता पाऊस पडतो, तुम्ही वाशिमला या पहिले.
हम्म ठीक आहे चल.
तर मायला चपली लागले ना त्यातून मला नाही काही. काय करतो या
अरे लॉक उघडला तरी पण आता काय करतो
नाही होत्या
मी, तुमची लैला मधनं ती जोडी दाखवतो.
पार्टनर आहेत ते.
होय तिकडं
कसलं पार्टनर?
पार्टनर, बाटल्यावाला पार्टनर आहेत दोघं. खास.
ए बिचारा का टाकला? ए ए
तिकडं मागं टाकला ना, इकडे यायला लागा ना तुम्ही.
नाही ना, टाकला ठीक आहे, पण तो टाकलाय तुम्ही
बघजा कसा ठेवलाय बघजा.
बघायला टाइम नाही म्हणून आता आता तू पण उजेरान दिपलाय, तुला पुढचा काही दिसे नाही म्हणून निघतो. चलो सो निघतो आता छोट्याकडं.
अरे काय घाले याला चप्पल दिलं मला नाही.
अरे भाऊ, दीडशे वाले लायकीची नाही तुला कशी दिली बोल. त्याला बोल,
किंग मेकर आहे, किंग मेकर आहे.
त्याला सांगले हजार
अरे पाचशेचे पाचशेचे पाचशेची
आला मला कसं इकडे बघ, चप्पल बघ, अवकात बघ, अवकातीत बात कर होतो.
अ? आ. आ.
पाचशे पाचशे
बरं शंभर रुपये, शंभर रुपये किंमत बघ, किंमत बघ.
नाही माझ्या हजार किंमत आहे, हजार.
आ? किंमत आ- हजार किंमत दीडशे चप्पल.
फेकून दे, मी आगाला वापरतो ही चप्पल, समजला? साला साईडला पण बसून निघ.
हे आवे आवे दरवाजा दरवाजा उघडा आहे कोणता तरी. चलो तर छोट्याकडे छोट्या थांबला असेल का तुला दहा दहा वाजेपर्यंत थांबायला सांगितलंय.
बाब्या तिकडे बोलतो, कुठे गेला
गाणं वाजलं पिठोरीला तो म्हणजे पाचशे पाचशे
तो गेला पिठोलीला. तो पाचवी बारस सगळा करतो ना दिवस.
दिवस
रात
रात्रीला रात्रीला नाही, रात्रीला नाही थांब, रात्रीला जागायला लागतंय ना.
नाही थांबतो थांबतो टाले बिटलाला
हा थांबतो या त्यांनी बघितलं कमी मारील का?
बाबा? त्यानं बाब्याची ना बाईची निघत जुगलबंदी झालती ना, बेकार कठीण जुगलबंदी झालती.
हा? हा. बस तेवढाच आहे का? दुसरी जुगल मध्ये सांग ना मग कशी झालती ती.
जुगलबंदी बेकार म्हणजे बाई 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 चिडला ना, मग चप्पल विप्पल टाकून गेला आपल्या प्लॅन्टवर.
चिडला का? रडला बाई?
आहे ना
सो चला वाशिमला आईस्क्रीम कोण का होणार आहे
बाई
बाई?
भाई नाही, बाबा बाबा कामाला जातो.
पापा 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 चला
बाबा मी काय म्हणतो, मला तेवढं तीस हजार रुपये दे ना.
तीस हजार तुला बोलला स्कॅनर लय पाडलं असतं दुपारी, होतं दुपारी.
दुपारी होता.
मग आता कपलं त्याला बोलला स्कॅनर पाठव, पाठवलं नाही स्कॅनर, नाही तर मारला असतं लगेच तीस हजार.
तिचं बायला ही ऑपॉर्च्युनिटी मी नसती सोडली हव्या, लगेच स्कॅनर पाठवला
हम्म
त्याला बोललो स्कॅनर पाठव, पाठवलं नाही.
असता. चलो सो जाऊ आता आपण छोटेकडे.
हे तीस हजार रुपये मागला, स्कॅनर पाठव, अकरा हजार कामाला जातो.
हा
ते काय पण करून दिला असतं तुला, दिला असतं काय पण करून होतं माझ्याकडं.
तुला काय करायचं, त्याच्या मनाचा मोठेपणा आहे ना, त्यांनी दिला असतं ना मग.
मग दिला असतं.
चलो
भाईला आम्हाला ऍक्च्युली तीस हजार अशा करता पाहिजे होतं का भाईच्या त्या अंडरवेअर घ्यायच्या होत्या. एक अंडरवेअर त्याची दहा दहा हजाराला आहे, म्हणून तीनच घ्यायच्या होत्या. तीस हजार
स्टीलच्या ह्याच्यात आहे काय
नाही, त्या लोखंडाच्या बनवून घ्यायच्या होत्या.
स्टीलच्या
म्हणजे फाटलाच नाही माझ्या.
न बाईला लोखंडाच्याच लागतील. नंतर बोलू नंतर बोलू. सो चला फायनली आलो आपण छोट्याकडं. काय करा भाऊ, यो इथलाच आहे, याला थापडायला लागेल पहिल्यांदा, नंतर घेता. माझा टार्गेट एकच आहे, काय एक व्हिडिओ झाली पाहिजे उद्याच्या टाकायला.
का रे
काय हम्म तू चिपको म्हणा, चांगलं आहे का बघू ना. फिटनेस आहे ना तशी, पोट आतमध्ये घेते लगेच. फिटनेस बोलल्यावर थोडासा पोट लगेच आतमध्ये घ्यायला लागतो.
ते सगळं सेम नका दोघं पण.
चल घे,
मी तुला दुपारी फोन
नाही तर लगेच आता जानूचा बाजी आणून डबराव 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 डबराव. हा
बघणार तुला, त्याला मी दाखवलं होते तर त्याला चूक माझ्याला.
ना बघ
तो तो तुलाच घ्यायला लावील, तो तुलाच घ्यायला लावील. तू बघ जा, बघू चॉईस कर ना, चॉईस कर ना.
ते ते परवाशी दाखवले ते बघू.
काढ एका भंगार दे ना, बघू ना काढून.
असं ये दाखव असं.
ते तर नाही
परवा दिवशी अरे म्हणजे हे बघ, हे बघ, ह्यो दाखव, ह्यो दाखव छोटा.
कसं काढले ना त्यांना.
तीन नंबर, दोन नंबर हा कोणता दाखव ना.
लग्नाला घालतो ना त्याच्या.
हा?
कुठल्या पाहिजे तुला अजून त्या जॉकेन
काय साईज आहे तुझी? हे दाखव त्याला एम.
देणार छोट्या त्याला जॉकेन जॉन्स.
तू बरोबर बोललास मग,
हा?
अशातला ना, अशातला अशात चांगले असतं ना.
तू बरोबर बोललास.
अशा हे अशातला काय आता एक मिनिट थांब, एक मिनिट.
ठीक आहे ना मग,
अशातला नाही, अशातला.
हिरा आहे.
तुला काय आमंत्रण द्यायचे का?
याच्यात चॉईस कर.
पाचव्या बारस काय बोलतो ते अजून अजून काय काय आ पाचव्या.
तिथं गेलाय गेलाय वासव गेलाय तो बरोबर. पाचशा बारस दिवस रात त्या बाब्याच्या वाट्याला,
हा, हे सगळं.
पूजा रे काय मी
त्या बाब्याच्या वाट्याला सगळा, आमच्या वाट्याला नाही.
फक्त जरा पेट्या लागतात कसल्या तर लाडूच्या, पेढ्याच्या, गुलकंदच्या.
पेट्या असत्या म्हणून तू जातो होता, गेला पण नसता यो बाप्पा पेट्यांसाठी.
इथं कुठे पीटरना पेट्या, पीटरना पेट्या, पीटरना कुठे पेट्या ठेवल्या?
हा कुठं पेट्या असतात बार बारक्या देतात गुलाबजामसाठी तू गेला होता.
मग तुझा म्हणणं काय ठेवायला पाहिजे होते काय?
तू आणून मग
बुंदी तरी असला बुंदी
गोड खाईत नव्हता.
मग गोड काय त्याचा आवश्यकच नाही.
हो त्याला होणार आहे आव्या ते पॅन दोन बसतील ते दिसत नाही का तुला?
अल्टर बिटर अल्टर बिल्टर कर पण घे.
नाही नाही मग छोट्या का पॉल निघलाय का?
एकदा कपाल निघलाय, कपाल निघलाय.
छोट्या बघ का पॉल निघलाय. पॉइंट आहे पॉइंट आहे.
जा तू शर्टच बघ नाही एखादा. शर्ट नाही तुला बसणार.
टी शर्ट नाही बसणार
त्या आपले बॉडीत तेवढे येणार.
बॉडी काय स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
इकडं बघ. अ?
बाबा
आईला हे कशी काय टोल्यांच्या अवदसा जन्माला आले बघ कशी
अवदस नाही ती.
तुझी. बाकी त्यांनी उधळणीच केली अख्ख्या ब्लॉग. टोल्यांच्यात मीडियम साईजच नाही. इकडे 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 उभा नाही हो, इकडे ये
तर डायरेक्ट हार्ड
अप्पा अरे इथं
दोन.
एक तर लो.
एक तर डायरेक्ट हार्ड नाही तर डायरेक्ट ढूस.
जातो का तू?
हे बघा टोले ढूस ढूस टोले.
पप्पा मी जिमला जाणार आहे.
कधी बसून गणपती दहा दिवस तरी जा केली की तरी घाला भेट.
बॉडी बापली.
ही माझी शॉपिंग. ही कोणची रे?
पैसे
बाईची शॉपिंग.
पापा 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 का दोन आणि बाब्या दोन.
ही कोणची? पापा. पापाच्या दोन्ही पण पापा आहे का? हे बाब्याची. का तू काय झालं? तू अख्ख्या गणपतीत अ,
मी काहीतरी वेगळं. मी तुम्ही हे रोज घालाल ना तर मी अं, माझं कपडे
आ,
रोज घाला, रोज घाला.
रोज घालू शकतो. तुम्ही हो हप्त्यातल्या घाला, मी रोज घालू शकतो माझं.
हा तरी पण ती टी शर्ट घालतो. पो- ती कुठली?
बघा तेव्हा तीच काय
यस दानिवली जिंदाबाद. तर चला आता आपली शॉपिंग तर झालेली आहे, त्याचा हे करू. मला झाला एकदा त्या साईडला ठेवा ना, मला शॉर्ट व्हिडिओ बनवू दे. माझा शॉर्ट व्हिडिओ म्हणजे जीव चाललाय.
या दोन आपण मोकळा होऊ त्यातले त्याचं ते उचलतील.
चलो हे चल आव्या शॉर्ट व्हिडिओ करू. चल पोट आतमध्ये की जाम दिसतो बघ, लगेच घेतला बघ. काय यार सांगतो जिमला चल तो नाही शेट.
ज्याला नाही पोट.
ज्याने पोट त्याला म्हणतात.
नको नको शिवणे द्यायचे म्हणून मी चलो. सो चला, शॉर्ट व्हिडिओची आता तयारी चालू आहे आमची आणि जवळपास शॉर्ट व्हिडिओ झालेच. सो ब्लॉगला इथंच एंड करतो.
Bye bye.
Main आहे काय आहे, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
हा, भीक मागा, भीक मागा.
आहे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो इथं छोट्या बसलाय, जेवलाय का नाही? जेवलाय ना?
हा,
सो चला, अं, अजून काहीतरी बोलणार होतो मी, अं, काहीतरी बोलणार होतो. गणपतीची खरेदी करा, आम्ही इथं आलो. अजून कोणाला जर दुकानाचा खरेदी करायची असेल तर आम्हाला बोलवा, आम्ही येतो खरेदी करा.
सबस्क्राईब बाई बोल.
बाय बोल, बाय बोल, बाय बोल, तुझ्यावर सगळी गेम आहे, बोल.
बोल पटकन बोल.
चॅनल
लाईक करा, दुसरं काय?
शेअर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सरप्राईज करा.
सबस्क्राईब असं.
सरप्राईज करा. सो मित्रांनो, इथं ब्लॉगला एंड करतो. कमेंट करा, अजून तुम्हाला जर मी काय ज्ञान द्यायचं असेल तर कमेंट करा ना.
ए बरे, गेल्या टायमाला तीच टी शर्ट कारली, शर्ट कारला तर घेतला नाही ना तो बघ, तोच छोट्याने आता पॅकिंगला ना, आता तोच जोरीला घेऊन चाललाय भाई.
कोण
हे बघा का, यो शर्ट काढला, हे बघ छोट्या गाडी करतो ना, आता तोच घेतलाय.
<laughs> आता बाल जास्त दिसलेला.
हे परशा बघ. अरे ह्यो परशा बघ ना.
हे पैसे पण ना.
सो चला इथंच एंड करतो आणि कमेंट करा, हाईप पण करा. हाईप काय आलाय नवीन ते हाईप करा. हाईप एक अशी चीज आलेली आहे त्याच्यामध्ये का हाईप केला ना का तुम्ही जर हाईप कराल, तुमचा हाईप जास्त येतील ना, तो रँकिंगला तुमचा तिथं वरती एक नंबरला दाखवतो, असा काहीतरी आहे ते मॅटर. सो ऍक्च्युअली सॉरी काय चुकला असेल तर बाय बाय.
साडेआठशे साडेआठशे हा, साडेआठशे.
साडेसहाशे साडेसहाशे अशी व्हिडिओ आहे ती तुम्हाला उद्या बघायला भेटेल सकाळी. Bye bye.